नमस्कार, Asawari's Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कुळथाची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कुणी कुणी याला हुलगेसुद्धा म्हणतात. याला मोड आणण्यासाठी मी आदल्या दिवशी भिजायला ठेवले होते आणि एका सुती कापडामध्ये बांधून याला चांगले मोड आलेत बघा. एक कुकर घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे कुळीथ आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. शिजवताना थोडं मीठ टाकायचं आहे. इकडे कुळीथ शिजत आहेत तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर, आलं आणि चार पाच लसूण पाकळ्या. याचं मिक्सरमधून बारीक वाटण करून घ्यायचं आहे. वाटण आपलं आत्ता रेडी झालं आहे. इथे मी वाट फोडणीसाठी एक बारीक चिरलेला कांदा घेते, टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता, तेल घेतलं आहे आणि काही मसाले घेतले. इथे लाल तिखट आहे, गरम मसाला, हळद आहे, धणा पावडर आहे, जिरा पावडर आहे. इकडे ते कुळीथ शिजलेले आहेत. आता आपण गॅसवर कढई ठेवूया, कढईत तेल ओतूया. तेल चांगलं तापल्यानंतर फोडणीसाठी जिरं आणि मोहरी टाकूया. ते चांगले फुलून आल्यानंतर बारीक ठेचलेले लसूण टाकलं आहे, कढीपत्ता, मग एक बारीक चिरलेला कांदा टाकला आहे, थोडंसं हिंग टाकलं आहे, एक टोमॅटो टाकला आहे बारीक चिरून. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता मसाले टाकायचे आहेत. लाल तिखट दीड चमचा टाकला आहे, हळद अर्धा चमचा, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर टाकले आणि तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. हे सर्व मिसळून घेऊन व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण शिजण्यासाठी थोडं पाणी टाकलं आहे. आता शिजलेले कुळीथ टाकायचे आहेत आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. वरून थोडं चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि चांगली त्याला उकळी येऊन द्यायची आहे. भाजी आता आपली जवळपास रेडी झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.